नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज हातानं न कळ्या पाडता एकदम छान कळीदार असे मोदक बनवणार आहे. यासाठी मी इथं सुरुवातीला कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि एक चमचा तूप टाकलेला आहे. आणि आता अर्धी अर्धी वाटी इथं खोबरं घेतलेलं आहे ओलं. आता हे छान तुपामध्ये परतून घ्यायचे. आणि याच्यामध्येच गूळ टाकायचा आहे. गूळ मी थोडासा घेतलेला आहे, तर खोबऱ्याच्या निम्मा घेतलेला आहे. आता ही पण गूळ वितळेपर्यंत असंच कढईमध्ये हलवून घ्यायचं आहे. विलायची पावडर टाकायचे आणि ह्याला एकदा मिक्स करून घ्यायचे. गॅस बंद केलेला आहे. तर एका वाटीमध्ये काढून घ्यायचे. आता हे मोदकाचं स्टफिंग तयार झालेलं आहे. आता मी इथं वाटीत घेतलेलं आहे काढून. आता इथे एक वाटी पाणी टाकलेलं आहे उकळण्यासाठी. अर्धा चमचा तूप टाकायचे, चवीनुसार मीठ टाकायचे आणि अर्धा चमचा साखर टाकायची. आता पाण्याला छान उकळी आलेली आहे. गॅस कमी करायचा आहे आणि इथं चमच्यानं छान मिक्स करून घ्यायचे. तर अर्धी वाटी पिठाला एक वाटी पाणी टाकलेलं आहे. तर तांदळाच्या पिठाच्या प्रमाणावर करायचं आहे, कारण तांदळाचं पीठ कधी कधी रवाळ असतं आणि कधी कधी बारीक असतं. पिठावर पाणी जास्त किंवा कमी करता येते, एखाद्या पिठाला जास्त पण लागते. आता इथे 5 मिनिट झाकण ठेवायचे आणि छान पीठ वाफवून घ्यायचे. आता इथे पीठ छान वाफवलेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि पीठ एकजीव करून घ्यायचं आहे छान. एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे पीठ. थोडंसं मी या भांड्याला तूप लावलेलं आहे बुडात आणि थंड झालेच त्याला हातानेच असं मिक्स करून घ्यायचे. थोडंसं गरम लागत आहे तर मी असं थोडं थोडं एकजीव करून घेत आहे. तर बघू शकता एकदम छान असं पीठ तयार झालेलं आहे. आता एकदम छान असं एकजीव झालेलं आहे. आता मी याचे पिठाचे गोळे तयार करून घेणार आहे. तर इथे मी लिंबा एवढे गोळे बनवून घेतलेले आहेत.
तर मी इथं मोदकाचा साचा घेतलेला आहे, याला तूप लावून घ्यायचं आहे. तर तूप पातळ घ्यायचं आहे, असं वितळलेलं तूप थोडंसं गरम असावं, कोमट. आणि याच्यामध्ये पीठ घालून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीनं बोटानं चौकून लावून घ्यायचं आहे. या पद्धतीनं मोदक केल्यावर एकदम छान आकर्षक आणि कळीदार असे मोदक तयार होतात. तर आता याच्यामध्ये स्टफिंग भरून घ्यायचं आहे आणि हे आता बंद करून घ्यायचं आहे. थोडंसं वरून पीठ लावलं तरी चालतंय. बघू शकता एकदम छान असं सहज मोदक तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने मी सर्व मोदक तयार करून घेणार आहे. आता मी याला 10 ते 15 मिनिट वाफवून घेतलेला आहे. आता इथे मोदक तयार झालेले आहेत, तर बघू शकता. आणि आता थंड झालेले आहेत मोदक, एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि गणपती बाप्पाला दाखवायचे. तुम्हाला एक काढून दाखवणार आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.